शेवटी माझ्या लेकराला मारून टाकले, जळगाव हत्या प्रकरणातील मुकेशच्या आईने फोडला टाहो. जळगाव जिल्ह्यातील पिंपळा हुडको येथे राहणाऱ्या मुकेश शिरसाट यांची त्यांच्या सासरच्यांनी निर्घृणपणे हत्या केली. 5 वर्षापूर्वी लेकीला पळवून नेल्याने त्याचा राग मनात ठेवूनच मुकेशची हत्या करण्यात आली. रविवारी 19 तारखेला दुकानात जायला निघालेला मुकेशला त्याच्या सासरच्यांनी रस्त्यात गाठून त्याच्यावर कोयत्याने आणि चापाने हल्ला केला, ज्यानंतर त्याला रुग्णालयात दाखल केले असता त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. मुकेशच्या मृत्यूची वार्ता समजताच त्याच्या आईला भोवळ आली, पण त्याच्या आईकडून पोलिसांवर गंभीर आरोप करण्यात आले. मुकेश शिरसाट यांचा सासरच्यांनी केलेल्या हल्ल्यात मृत्यू झाल्यानंतर त्याची आई उज्ज्वला शिरसाट म्हणाल्या की, माझ्या लेकराला ज्यांनी मारले त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजेत. मी धुणी भांड्याचे काम करते, माझा नवरा हमाली करतो. मी त्यांच्या 2 लेकरांना कसे सांभाळू? आता मी त्यांना कसे वाढवू? आम्हाला न्याय पाहिजे. प्रेमविवाह केला म्हणूनच त्या लोकांनी त्याची हत्या केली. 4 वर्षापासून ते आम्हाला त्रास देत होते. शेवटी त्याला मारून टाकले, असे म्हणत या आईने टाहो फोडला. तसेच आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन तक्रारी दिली होती, पण पोलिसांनी दखल घेतली नाही. पोलिसांनी त्यांच्याकडून पैसे खाल्ले, असा गंभीर आरोप मृत मुकेशची आई उज्ज्वला यांनी केला आहे. तर आपण प्रेमविवाह केल्याने आपल्या परिवारातील लोकांनी माझ्या पतीचा हत्या केली आहे. माझ्या पतीची हत्या करणाऱ्यावर पोलिसांनी कठोर कारवाई करावी, अशी मागणी मुकेशची पत्नी पूजा हिने केली आहे. काय आहे प्रकरण नेमकं? तर बघा, मिळालेल्या माहितीनुसार जळगाव जिल्ह्यातील पिंपळा हडको येथे राहणाऱ्या मुकेश शिरसाट याने याच परिसरात राहणाऱ्या पूजा नावाच्या तरुणीला पळवून घेऊन तिच्याशी लग्न केले. गेल्या 5 वर्षापासून पूजा आणि मुकेश यांचा सुखी संसार सुरू आहे. मात्र लेकीला पळवून नेऊन तिच्याशी लग्न केल्याचा राग आजही पूजाच्या घरच्यांमध्ये होता. त्यामुळे गेल्या 5 वर्षापासून या दोन्ही कुटुंबामध्ये या ना त्या कारणावरून वाद होत होते. पण रविवारी या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले, ज्यामध्ये पूजाच्या घरच्यांनी मुकेशवर कोयता व चॉपरने वार करत प्राणघातक हल्ला केला, ज्यामध्ये मुकेशचा जागीच जीव गेला. या घटनेवेळी मुकेशच्या बचावाकरिता गेलेले मुकेशच्या भाऊ, काका, काकू, 2 चुलत भाऊ, चुलत बहीण यांच्यावरही हल्ला केला, ज्यामध्ये हे सर्व जखमी झालेत.
रविवारी सकाळी मुकेश दुकानावर जाण्यासाठी घराबाहेर निघाला. त्याचवेळी पूजाच्या माहेरच्यांनी त्याला घेरले आणि त्याच्यावर कोयता चापरने वार केले. या घटनेमुळे जळगावात तणाव निर्माण झाला असून पूजाने तिच्या माहेरील आरोपींना कठोरातील कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. तर या घटनेमुळे परिसरातील नागरिकांची संताप व्यक्त केला असून या ठिकाणी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. मुकेशच्या हत्येनंतर पोलिसांनी गाडे चौकात बंदोबस्त तैनात केला आहे. मुकेशवर जिथे हल्ला झाला तिथं मोठ्या प्रमाणावर रक्त पडले होते. तर चौकात या घटनेनंतर तणावपूर्ण शांतता होती. मुकेशच्या हत्येनंतर त्यांच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे. मुकेशवर हल्ल्याची संधी कधी मिळते याची वाट पाहत होते आणि तो एकटा दिसलाच त्याच्यावर हल्ला केल्याचं मुकेशच्या काकांनी सांगितलं. प्रेमविवाह केल्यानं माझ्या कुटुंबियांना पतीची हत्या केली. पतीच्या हत्येमुळे माझ्यासह लहान मुलीचं भविष्य अंधारात गेलंय. पतीची हत्या करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी पूजा शिरसाट त्यांच्या पत्नीनं केली आहे. रविवारी भरदिवसा जळगाव शहरातल्या पिंपरी हडको परिसरात कोयता आणि चापाने वार करून मुकेशची हत्या झाली. तर मुकेशच्या कुटुंबातील 7 जण यामध्ये जखमी झाले आहेत. 5 वर्षापूर्वी मुकेश आणि पूजा यांचा प्रेम विवाह झाला होता. या विवाहाला पूजाच्या कुटुंबाचा विरोध होता. मुकेश शिरसाट पिंपळा हडको परिसरात गाडे चौकात राहत होता. त्याने 5 वर्षापूर्वी पूजासोबत प्रेमविवाह केला होता. पूजाच्या कुटुंबियाच्या मनात याचाच राग होता. यातूनच मुकेश शिरसाटवर पूजाच्या कुटुंबियांनी कोयता आणि चापाने हल्ला केला. मुकेशच्या मानेवर केलेला वार वर्मी लागल्याने त्याचा मृत्यू झाला. मुकेशला वाचवण्याच्या प्रयत्नात त्याच्या कुटुंबातील 7 जण जखमी झाले आहेत. मुकेशच्या मृत्यूनंतर कुटुंब संतापलेले असून त्यांनी आरोपीचे घर जाळण्याचा प्रयत्न केल्याचीही माहिती समोर आली आहे. ज्यामुळे पोलिसांनी या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवला आहे. या प्रकरणी 10 जणांविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून 7 जणांना पोलिसांनी अटक केल्याची माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी दिली. या घटनेमुळे शहरात खळबळ माजली आहे. मुकेशच्या मृत्यूमुळे परिसरात आणि रुग्णालयाच्या आवारात कुटुंबीय मित्रांची मोठी गर्दी झाली होती. या घटनेमध्ये पूजाच्या घरच्यांनी लेकीच्या कपाळाचे कुंकू तर पुसलेच, पण सोबतच त्याच्या चिमुकल्या लेकीच्या डोक्यावरील पित्याचे छत्रही हिरवून घेतल्याची भावना नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत आहे. तुम्हाला काय वाटतं या घटनेबद्दल कमेंट करून नक्की सांगावं.